नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलमध्ये आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज आपल्या मराठमोळ्या भाषेमध्ये, मराठमोळ्या ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण अ, सुरुवात करणार आहोत सध्या ट्रेंडिंगला असलेला शब्द जो तुम्ही नक्कीच ऐकला असेल, ते म्हणजे artificial intelligence अर्थात AI. सुरुवात करूया आपण ai म्हणजे काय. तुम्ही कधी विचार केलाय का की स्मार्टफोन तुमच्या प्रश्नाची उत्तरं कशी काय देतो, किंवा तुम्हाला नेटफ्लिक्सवरती तुमच्या आवडीचे अ, चित्रपट कसे काय दिसतात, तुमच्या आवडीचे प्रोग्राम कसे देतात मिळत दिसतात, यूट्यूब रेकमेंडेशन कसं देतं, गुगल मॅप कसं चालतं. सो हे सगळं जे होतं ते त्याच्यामध्ये artificial intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचाही काही अंश आहे. Artificial intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? कृत्रिम म्हणजे माणसाने निर्माण केलेलं, बुद्धिमत्ता म्हणजे विचार करण्याची क्षमता किंवा निर्णय घेण्याची क्षमता. Artificial intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता याचा मराठीमध्ये अर्थ असा होतो की माणसाने निर्माण केलेलं केलेली बुद्धिमत्ता जी एखादे यंत्र वापरून स्वतःहून विचार करते आणि निर्णय घेते, त्याला म्हणतात artificial intelligence. आणि हो, हे खरं आहे की तुमच्या रोजच्या जीवनात खूप ठिकाणी तुम्ही artificial intelligence वापरत असता कळत नकळतपणे. तर बघूया कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करतो. तुमच्या रोजच्या जगण्यातील जगण्यात आणि दैनंदिन जीवनात AI खूप महत्वाची भूमिका बजावत असत बजावत आहे. काही सोपी उदाहरणं बघायला गेले तर तुम्ही जो फोन वापरता त्या फोनवरती किंवा व्हॉइस असिस्टंट वापरता, so Siri, Google Assistant, Alexa ह्या ह्या ही जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये ए आयचा वापर केला जातो. शॉपिंग आणि कंटेंट शिफारशी म्हणजे शॉपिंग ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा नेटफ्लिक्स, यूट्यूब यासारख्या ॲप्लिकेशन्समध्ये देखील ए आयचा वापर केला जातो. तो तुम्हाला समजून तुमच्या आवडी आवडीनुसार गोष्टी तुम्हाला दाखवतो, तेही एक प्रकारचे ए आयच आहे. गुगल मॅप्स किंवा जे ट्रॅफिक अपडेट्स आहेत त्या देखील ए आयद्वारे दिल्या जातात. तुम्हाला जे कॉल येतात त्याच्यावर तुम्ही कधी कधी फॉर डिटेक्शनचे डिटेक्शन फाइंड आउट करता, स्पॅम फिल्टर्स लागतात, हे सगळे ए आयचाच भाग आहे. तर मग हे AI कार्य कसे करते ते पाहूया आपण पुढील भागात. सो AI कसे काम करते? AI काही जादू बिदू करते का की त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी मिळतात? तर तसं नाहीये. सो एखादी गोष्ट जर तुम्हाला करायची असेल किंवा शिकायची असेल तर एखाद काय करता तुम्ही, तर एखादा व्यक्ती नवीन गोष्ट ज्यावेळी शिकतो त्यावेळी तो त्या तो व्यक्ती त्या गोष्टीबद्दल जाणून घेतो, त्या गोष्टीबद्दलची माहिती गोळा करतो, ती माहिती समजतो आणि त्यानुसार मग त्याला त्याचा त्या-, त्याचा आकलन करतो आणि मग ती गोष्ट वापरायला लागतो आणि मग तो स्वतः त्या गोष्टीबद्दल निर्णय घेऊ लागतो.
अशाच प्रकारे AI सुद्धा काम करतं. सो AI सुद्धा हीच टेक्नॉलॉजी वापरतं, हीच पद्धत वापरतं AI मध्ये निर्णय घेण्यासाठी किंवा शिकण्यासाठी. सो AI काय करतं की सुरुवातीला सगळा गोळा डेटा जो असतो, माहिती जी असते ती गोळा करतो, मोठ्या प्रमाणात माहिती जमा करतो आणि मग ती त्या माहितीमध्ये तो पॅटर्न शोधतो, तो लर्न करतो आणि त्या लर्न करण्यासाठी मशीन लर्निंग किंवा डीप लर्निंग सारखे टेक्नॉलॉजी वापरतो. आता हे मशीन लर्निंग काय आहे, डीप लर्निंग काय आहे आपण नंतर बघू, पण तो अशा प्रकारची टेक्नॉलॉजी वापरतो जेणेकरून त्याला त्या बाय त्या गोष्टीबद्दल माहिती मिळते, स्वतःला तो ट्रेन करतो, प्रशिक्षण देतो आणि त्यातूनच मग त्याच्याकडे एवढी बुद्धी येते की तो त्या गोष्टी गोष्टींवरती निर्णय घेतो. जे मागे झालेला आहे त्याच्यानुसार तो अंडरस्टँड करतो की ह्या अशा गोष्टींवरती जर माणूस म्हणून एखादा माणूस का कोणता निर्णय घेऊ शकतो आणि त्याच्या अनुसरूनच AI सुद्धा निर्णय घेते. सो AI ची टेक्नो AI कसं चालतं तर AI माहिती गोळा करतं, त्यातलं ते स्वतःला ट्रेन करतं, पॅटर्न ओळखतं आणि मग नंतर निर्णय घेतं. तर AI किती प्रकारचे असतात, तर AI काय करू शकते याच्या आधारावरती त्याचे तीन मुख्य प्रकार होतात. एक आहे नॅरो AI, ज्यामध्ये एकाच पद्धतीचं काम ते यंत्र करत असतं, त्याला नॅरो AI म्हणतात. दुसरं आहे जनरल AI, ज्यामध्ये माणसासारखा विचार करून ते यंत्र काम करतं, त्याला जनरल AI म्हणतात. तर तिसरं आहे सुपर AI, ज्यामध्ये माणसाला शक्य नसलेल्या गोष्टीही यंत्र करू शकतं, त्याला म्हणतात super A I. So super A I ही सध्या तरी काल्पनिक काय प्रकार आहे, सध्या ते अस्तित्वात नाही, पण ते फ्युचरमध्ये अस्तित्व अस्तित्वात येऊ शकतं. सो ए आयचे AI काय करतं या प्रकार ह्यानुसार तीन प्रकार पडतात, narrow A I, general A I आणि सुपर AI. जसं तुम्ही AI हे वर्ड ऐकत असाल, हा शब्द ऐकत असाल, तसेच तुम्ही काही इतरही शब्द ऐकत असाल जे ए आयच्या रिलेटेड आहेत. जसं सगळ्यात सगळ्यात जास्त ओळखला जाणारा शब्द म्हणजे चॅट जीपीटी, त्याशिवाय जेमिनी आहे आणि को पायलट. तर हे काय आहेत? तर हे सुद्धा AI टूल्स आहेत. आता AI हे फक्त डेटा प्रोसेसिंग पुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, तर ते संवादही साधतं, कन्व्हर्जेशन करतं एकमेकांशी, माणसाशी. सो ते अशा प्रकारचे टूल आहेत. सो चॅट जीपीटी, जेमिनी आहे आणि को पायलट हे अशा प्रकारचे टूल आहेत जे तुमच्याशी संवाद साधू शकतात. तर अशा अनेक अनेक टूल्स आहेत, त्यापैकी हे तीन अग्रेसर टूल्स आहेत. सो चॅट जीपीटी हे नॅचरल लँग्वेजवरती काम करतं, सो नॅचरल भाषेमध्ये संवाद साधतं, म्हणजे एखाद्या माणसाशी आपण जसं बोलतो तसं ते तुमच्याशी संवाद साधतो, संभाषण करतो. जेमिनी हे एक गुगल AI आहे, ते मल्टी मॉडेल AI आहे जो तुमचा टेक्स्ट, इमेज आणि कोड यांना समजू शकतो. सो टेक्स्ट, इमेज आणि कोड तिघांनाही तो समजून काम करतो, त्याला जेमिनी ते ते टूल आहे जेमिनी. आणि को पायलट जे की मायक्रोसॉफ्ट देतं, जे तुम्हाला कोडिंगमध्ये देखील हेल्प करू शकतं, जे लेखन आणि आपले जे ऑफिसचे टूल्स आहेत त्याच्यामध्ये देखील सहाय्य करू शकतं. तर हे तीन प्रकारचे वेगवेगळे हे तीन अग्रेसर टूल्स आहेत, तसे इतरही काही टूल्स आहेत. So chat G P T, Gemini, Copilot हे वेगवेगळे टूल्स आहेत ज्याचा वापर करून आपण आपल्या रोजच्या जीवनातल्या काही गोष्टी सुलभ करू शकतो. आपण आजच्या शेवटच्या भागात आलेलो आहे. तो आता शेवटी जाता जाता आपण बघूया की ए आयचे फायदे आणि तोटे काय आहेत. सो ए आयच्या मदतीने जग बदलत आहे, पण त्याचा त्याचे काही धोकेही आहेत. आधी फायदे बघूया. पहिली गोष्ट म्हणजे वेगवान आणि अचूक निर्णय घेण्याची क्षमता, ज्यामुळे आपले खूप फायदाही होऊ शकतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे तो आरोग्य क्षेत्रात त्याचा वापर केल्याने खूप मोठी मदत होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ऑटोमेशन. सो स्वयंचलित गोष्ट गोष्टी आहेत, त्यामुळे तुमचं प्रोडक्शन म्हणजे उत्पादनही वाढतं. त्या सो ऑटोमे ऑटोमॅटिक गोष्टींमुळे तुमचं उत्पादन वाढतं. सो या काही असे खूप काही फायदे आहेत, पण ह्या तीन मुख्य फायदे आहेत की तुमची निर्णय घेण्याची क्षमता अचूक आणि वेगवान होते, आरोग्य क्षेत्रात त्याचा फार मोठा वापर केला जातो आणि ऑटोमेशन आणि मुळे तुमचं प्रोडक्शन वाढतं. आणि त्याचे तोटे अर्थात सगळेजण म्हणतात तसं कदाचित नोकऱ्यांवरती परिणाम होऊ शकतो, कदाचित होऊही शकतो, पण कदाचित तुमचा ज्या काम करण्याची जी पद्धत आहे ती कदाचित चेंज होईल आणि वेगळ्या गोष्टींसाठी माणसाचा वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे नोकऱ्यांवरती परिणाम होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गोपनीयतेचा प्रश्न, प्रायव्हसी, डेटा प्रायव्हसी हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जेव्हा ए आय वापरला जातो. कारण आज जसं तुम्हाला आधी सांगितलं की ए आय काय करतं की माहिती गोळा करतं. ही माहिती काय असते, जी आपण प्रोव्हाइड करतो ती माहिती त्याच्याकडे आली असते आणि ती माहिती ती कितकी सुरक्षित आहे की नाही त्यावरती प्रश्नचिन्ह असतात. सो गोपनीयतेचा प्रश्न आहे आणि हे शेवटी एक यंत्र आहे, त्यामुळे कधी कधी ते काही गोष्टी अशा असतात की ज्या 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 केवळ रूल्स फॉलो करून होणे शक्य नसतात. सो कधी कधी ते निर्णय चुकूही शकतात. सो हाही ए आयचा तोटा आहे. आज आपण इथेच थांबूया. हा पहिलाच भाग तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कळवा. कमेंट्स करून मला, मला सांगा तुम्ही ए आय कुठे कुठे वापरता आणि असे कोणते विषय आहेत जे तुम्हाला समजून घ्यायचे आहेत मराठीमध्ये, त्या विषय ते विषय तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अर्थात पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ मॅक्सिमम लोकांसोबत शेअर करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.